नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हा मराठी पत्रकार परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदी प्रभू दिपके तर कार्याध्यक्षपदी लक्ष्मण मानोलीकर, महानगर जिल्हाध्यक्षपदी शिवशंकर सोनवणे, डिजिटल जिल्हाध्यक्ष शेख इफ्तिकार तर डिजिटल महानगर जिल्हाध्यक्षपदी राहुल वहिवाळ यांची निवड. मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाची आज द्वैवार्षिक कार्यकारिणी निवडण्यात आली. शहराच्या सावली विश्रामगृहावर झालेल्या या बैठकीमध्ये सदरील निवड करण्यात आली. डिजिटल मीडिया विभागाचे राज्याध्यक्ष अनिल वाघमारे यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. परिषदेचे सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार राजा पुजारी यांची देखील यावेळी उपस्थिती होती. या बैठकीत जिल्हा पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी प्रभू दिपके, कार्याध्यक्षपदी लक्ष्मण मानोलीकर तर प्रदेश प्रतिनिधी म्हणून धाराजी भुसारे यांची निवड करण्यात आली. महानगर जिल्हाध्यक्षपदी शिवशंकर सोनवणे, डिजिटल मीडिया जिल्हा कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी शेख इफ्तेकार तर महानगर अध्यक्षपदी राहुल वहिवाळ यांची निवड करण्यात आली. या बैठकीला ज्येष्ठ पत्रकार राजा पुजारी, मदन कोल्हे यांच्यासह माजी जिल्हाध्यक्ष राजकुमार हट्टेकर यांची उपस्थिती होती. बैठकीनंतर नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.